मागण्या होत्या, काय विषय होते, काय सांगतात?
हिंगोली गेट ब्रिजखाली सदरील दोन हजार चौदा ते सतरा व सतरा ते वीस अशा दोन टर्ममध्ये तीन तीन वर्षासाठी दुकाने फुलांची तात्पुरत्या स्वरूपात देण्यात आलेली होती. परंतु दोन हजार वीसपासून सदरील जागेचं ॲग्रीमेंट झालेलं नसताना सुद्धा तिथे आज घडीला मीटरसहित अनधिकृत बांधकाम करून टाईल्स लावून तिथं थाटात दुकाने सुरू आहेत. सर्वात लाजिरवाणी गोष्ट म्हणजे आज घडीला तिथे नऊ होलसेल व तीस रिटेल दुकाने असून फुलारी समाजाची एकही दुकान नाही व सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज घडीला तिथे हिंदू एकही व्यापारी फुल मार्केटमध्ये नाही आहे. हिंदूंना व पारंपरिक लिंगायत फुलारी समाजाला तिथं मार्केटमध्ये दुकाने देण्यात यावी याकरिता प्रशासन दरबारी आम्ही वारंवार खेट्या मारलेल्या आहेत, परंतु आजपर्यंत आम्हाला काहीही आश्वासनापलीकडे मिळालेलं नाही आहे. सदरील फुल मार्केट पूर्णपणे अति अतिक्रमित असून वारंवार महापालिकेला विनंती अर्ज करण्यात आलेली आहे. महापालिकेला जेव्हा आम्ही जागेसंदर्भात बोलायला येतो तर महापालिका प्रशासन म्हणते जागा ही सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे व सार्वजनिक बांधकाम विभागाला जाऊन विचारले असता ते म्हणतात की जागा महापालिकेची आहे. हा आमच्यासोबत पोरखेळ हा महापालिका आणि सार्वजनिक विभाग काम करत आहे. आम्ही स्पष्ट बहुमताने शिवसेना आणि भाजपला निवडून दिलेले आहे राज्यात. एवढे असून सुद्धा आज शिवसेनेचे दोन आमदार, दोन राज्यसभेचे खासदार, पालकमंत्री भाजपचा असून सुद्धा आज हिंदूंना एवढं केविलवाना फक्त दुकान मिळवण्यासाठी प्रयत्न करावा लागत आहेत. बटेंगे तो कटेंगे हा फक्त निवडणुकीपुरताच नाराज का, असा तमाम हिंदुत्ववादी लोकांना आज प्रश्न पडलेला आहे. आज हिंदू बहुल एरियामध्ये फुल मार्केट असून सुद्धा आज साध्या फुलाच्या मार्केटमध्ये जागा मिळवण्यासाठी आज एवढा प्रखर संघर्ष करावा लागत आहे. गत अनेक वर्षांपासून फुलारी समाज व हिंदू समाज तिथं फुलं विक्रीसाठी दुकाने मिळावी यासाठी प्रशासन दरबारी प्रयत्न करत आहे, पण काही महापालिकेतील भ्रष्ट अधिकारी त्या फुल मार्केटमधल्या काही धर्मांध लोकांसोबत आर्थिक उलाढाल करून आम्हाला फुल मार्केटपासूनच लांब ठेवण्यात येत आहे. देशाचे लाडके पंतप्रधान खुद्द नरेंद्र मोदीजी यांनी विश्वकर्मा योजनेत फुलारी समाजाला समावेश केलेला आहे त्या योजनेत. असे असून सुद्धा फुलारी समाजालाच ह्या फुल मार्केटपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न होत आहे. ह्याहून लाजीरवाणी गोष्ट तरी कोणती? आमचं एकच मागणी आहे, आज घडीला तिथे नऊ होलसेल व तीस रिटेल व्यापारी हे एका विशिष्ट समुदायाचे आहेत, त्याप्रमाणेच आम्हाला सुद्धा समप्रमाणात नऊ होलसेल व तीस रिटेल हिंदूंना व पारंपरिक लिंगायत फुलारी समाजाला देण्यात यावी यासाठी आम्ही आज इथे मोठ्या संख्येने तमाम हिंदुत्ववादी संघटनेने जमलेलो आहोत.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय?
जर येत्या दहा दिवसात जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर दहा दिवसानंतर आम्ही प्रखर आंदोलन उभं करण्यात येईल व आमच्या जीवाला काही बरं वाईट झाल्यास ह्यासाठी सर्वप्रथम मनपा आयुक्त व जिल्हाधिकारी साहेब जबाबदार राहतील.
ओके साहेब.
फुल मार्केटमध्ये जे परिस्थिती आहे त्याची सत्य परिस्थिती आज मी जी पी एस लोकेशनच्या फोटोसहित मी आज तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे मीटर घेऊन इथे अनधिकृत अनधिकृतपणे इथं बांधकाम केलेले आहेत. ग्रेनाईट टाईल्स जसं काय स्वतःचा प्लॉट आहे. नऊची वॉल बांध बांधकाम करण्यात आलेली आहेत आणि चोहे बाजूने जाळ्या मारून कॅबिन टाईपमध्ये हे बनवण्यात आलेले आहेत. जसं की तुम्ही बघू शकता, महापालिकेनं फक्त तीन वर्षाच्या भाडेतत्वावर ही दुकाने देण्यात आलेली होती, परंतु आज घडीला इथं कब्जा करून ही लोक दोन हजार वीसपासून बसलेले आहेत व आम्हाला देखील तिथं खूप मोठ्या प्रमाणात त्रास देण्यात येतो. कृपया सर्व मी प्रतिनिधींना विनंती करतो की आमच्या जी मागणी आहे त्याला वाच्यता फोडावी व या भ्रष्ट महापालिकेचा भोंगळ कारभार उघड करण्यात यावा.
जब दो हज़ार बीस में करार ख़त्म हुआ तो आज तक उनको लाइट, बिजली ये क्यों? और जब हमारे भाई वहाँ पे एक शेतकरी आदमी वहाँ बैठा था तो उस पर जानलेवा हमला हुआ. आज मेरे को बोलो, हिंदू की सरकार रहने के बाद जब हिंदू पे हमला हो रहा है तो फिर ये कौन सी सरकार है? जब एक शेतकरी को वहाँ पे फूल बेचने की परवानगी नहीं दे सकती है क्या प्रशासन? आठ दिन पहले Wazirabad police station, Hanumanpeth police station में एन सी दाखिल है. एक व्यापारी, एक शेतकरी ग्रामीण भाग का वहाँ पे आके फूल बेचा तो वहाँ के लोगों ने पंद्रह बीस जनों ने मिलकर उस पर हमला किया. ये कौन सी हिंदूवादी सरकार है? मेरा ये पूछना चाहता हूँ सरकार को, जब सरकार समझते है वहाँ पे दो हज़ार उन्नीस के बाद करार खत्म हो गया तो उनको इतनी सुविधा क्यों दे रही है? कौन क्या क्या चल रहा है, किसकी चिरी मिरी है ये? ये इसकी प्रशासन, मुझे कलेक्टर साहब से विनती है, इस पर तपास लगाए, जो भी दोषी है उस पर कड़क कार्रवाई करे, ये हमारी विनती.